शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना श्रमप्रतिष्ठा कळली तर जीवनामध्ये कोणतंही काम करताना त्यांना कमीपणा वाटणार नाही, असं प्रतिपादन डॉक्टर सतीश घाळी यांनी केलं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आयोजित श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ इथं RK junior कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं विशेष श्रमसंस्कार शिबिर घेण्यात आलं. 7 दिवसीय शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी गावात स्वच्छता मोहीम राबवली. शिबिराच्या समारोप प्रसंगी डॉक्टर सतीश घाळी यांनी मार्गदर्शन केलं. माणूस घडवणं, राष्ट्रनिष्ठा जपणं आणि सुसंस्कारित नागरिक बनणं हे कुटुंबाबरोबरच समाजासाठी आणि राष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे. सामाजिक बांधिलकीची आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा अशा शिबिरातून मिळते, असं त्यांनी नमूद केलं. ग्रामपंचायत सदस्य LT Navlas यांनी शिबिरार्थी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मीनाक्षी कुंभार, निर्जरा जोंधळे, निखिल पुजारी, माजी सरपंच अण्णासाहेब पाटील, राजगोंडा पाटील, इराप्पा चिगरी, प्रिया हुल्लोळी, संतोष कांबळे यांची भाषणं झाली. सरपंच पूजा कोरे, राजू रामजी, संजय चिनगी, केप्पान्ना मुगळी, बाबुराव गिजवणे, प्रकाश पाटील, प्राचार्य विजयकुमार चौगुले, उपप्राचार्य विद्या panhala, स्वाती क्षीरसागर, मनोहर गुलगुंजी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.